<clears throat> हॅलो, नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार. चला, सगळ्यांनी टेलिग्राम पाहिला असेल, सगळ्यांनी टेलिग्राम पाहिला असेल आणि आता सगळ्यांपर्यंत हा निरोप पोहोचलेला आहे की सातारा जिल्ह्याचा रिझल्ट लागलेला आहे, बरोबर. सातारा जिल्हा तलाठी पदाचा रिझल्ट लागलेला सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचली असेल, है ना मित्रांनो. आपल्या समोर आता सध्या आलेली आहे सातारा जिल्ह्याची लिस्ट, बरोबर. प्रत्येक कॅटेगरीनुसार यांनी ही लिस्ट लावलेली आहे सातारा जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसने. ओके, हे दिसत आहे आपल्याला मंडळी व्यवस्थितरित्या. हे सगळे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत. अध्यक्ष जिल्हाधिकारी जे आहेत, जिल्हाधिकाऱ्याच्या सही शिक्क्यासहित ही यादी प्रसिद्ध झालेली आहे, राईट. आता इतरही जिल्ह्याच्या याद्या, आता बरेचसे विद्यार्थी जे आहेत ऑलरेडी ज्यांना असं म्हणजे ज्यांचे मार्क्स चांगले आहेत किंवा ओके, ज्यांचे मार्क्स चांगले आहेत किंवा बाकीच्याही गोष्टी आहेत ज्यांचा होप आहे, ते विद्यार्थी आता बाकीच्या जिल्ह्यातले वेट करत आहेत त्यांच्या जिल्ह्याच्या. सगळ्यात पहिली गोष्ट क्लिअर करू इच्छितो मी, हा निकाल जो आहे हा जिल्हा वाईज लागणार आहे. तलाठीचा निकाल हा जरी संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळेस परीक्षा झाली तरी सुद्धा प्रत्येक कलेक्टर ऑफिसकडे तुमच्या याद्या जातील. ओके, बऱ्याच दिवसापासून तुम्ही ऐकलं पण असेल की कलेक्टर ऑफिस पर्यंत याद्या पोहोचवण्याचं काम चालू आहे आणि त्यातली एक कलेक्टर ऑफिसची यादी आपल्या समोर रिझल्टच्या स्वरूपात आलेली पाहायला मिळते, ती म्हणजे सातारा जिल्ह्याची, बरोबर. इथे आपल्याला पाहायला मिळते अनुसूचित जाती निवडलेले उमेदवार एकूण 20 पदसंख्या आहे. ओके, याच्यामध्ये आपल्याला 185चा कट ऑफ आलेला दिसतोय, राईट. हे सगळे 20 कॅन्डिडेट अनुसूचित जातीमधले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर सेकंड ह्याची प्रतीक्षा यादी पण असते मित्रांनो. आता लक्षात ठेवा, प्रतीक्षा यादीमध्ये येत आहे तर नाराज होऊ नका, बरेच जणांचं आता प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे. वरचे कॅन्डिडेट जर दुसऱ्या कोणत्या परीक्षेत सिलेक्ट झाले एक वर्षाच्या कालावधीमध्ये आणि एक वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी त्याच्या पदाचा राजीनामा दिला तर या कॅन्डिडेटला परत एकदा बोलावणं येतं तलाठी पदासाठी. ओके, आता याच्यानंतर तलाठी पदासाठी जे महत्वाच्या गोष्टी आहेत या गोष्टी मी चॅनलवरती शेअर करत राहणार आहे. ओके, चॅनलवरती शेअर करत राहणार आहे की कशा पद्धतीने पुढचं ट्रेनिंग किंवा इतर गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी होतात आणि पुढच्या सगळ्या गोष्टीची माहिती मी स्टेप बाय स्टेप इथं सांगेन. रिझल्ट ह्याचा टाकलेला आहे, कशाचा, बाकी रिझल्ट स्टेप बाय स्टेप लागतील. जिल्हा वाईज रिझल्ट आपल्याला भेटतो इथं, जिल्हा वाईज रिझल्ट जे आहे ते भेटलेला आहे, राईट. बाकी रिझल्ट स्टेप बाय स्टेप लागतील, राईट. प्रत्येक ह्याचं आपल्याला कॅटेगरीनुसार पद जे आहेत ते कॅटेगरीनुसारचे पद पाहायला मिळत आहेत.
बाकीची पद जे आहेत हे पदाची लिस्ट. आता जिल्हा वाईज रिझल्ट आहे म्हणल्यावर तुम्हाला एक गोष्ट क्लिअर हे करायचं आहे. जिल्हा वाईज रिझल्ट म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा वेगवेगळ्या पद्धतीने लागेल, एकाच वेळेस संपूर्ण महाराष्ट्राचा लागणार नाही. आज साताराचा तर आज कदाचित अजून एखाद्या जिल्ह्याचा किंवा उद्याच्या दिवसामध्ये किंवा परवाच्या दिवसामध्ये बाकीच्या जिल्ह्याचे रिझल्ट जे आहेत ते रिझल्ट डिस्ट्रिक्ट वाईज लागणार आहेत. ओके, हा चला, जिल्हा वाईज लागणार आहे पूर्ण, जिल्हा वाईज. ओके, चला, जे विद्यार्थी सिलेक्ट झाले त्यांचं अभिनंदन. बाकीच्याही जिल्ह्याचा लागेल, बाकीच्याही जिल्ह्याचा स्टेप बाय स्टेप लागेल. आता हे लिस्ट मी जे आहे ना आपल्या ह्याला टाकणार आहे पूर्ण. ही जी लिस्ट आहे ही आपली मी कशाला टाकणार आहे, टेलिग्रामला टाकणार आहे, युट्यूबच्या नावानं. जसे रिझल्ट येतील ना माझ्याकडे तसे स्टेप बाय स्टेप टाकणार आहे. बाकीच्या जिल्ह्यातले लगेच आज झोपच लागणार नाही तुम्हाला आपल्या जिल्ह्याचा कधी लागेल म्हणून, निवांत झोपा. जे आहे ते स्टेप बाय स्टेप मी रिझल्ट टाकत राहील. टेलिग्राम चॅनल सर्च करत राहा, याच युट्यूब चॅनलवर टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन करून ठेवा म्हणजे तुम्हाला रिझल्ट कळतील. ओके, चला, काही हरकत नाही आहे. तर इथं मी थांबतोय, राईट. अजून काही महत्वाची माहिती असेल तर मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईन. अजून काही महत्वाची माहिती असेल तर तुमच्यासाठी घेऊन येईन, राईट. चलो मंडळी, बाय. बरेच आता विद्यार्थी मेसेज करत होते. चलो, बाकीचे जसे जिल्ह्याचे रिझल्ट येतील तसेच स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी शेअर करेन. Okay, bye bye bye.